केस गळू नयेत, अकाली पिकू नयेत आणि त्यांची छान वाढ व्हावी ह्यासाठी ह्या पाच गोष्टी नक्की फॉलो करा. Ayurveda मध्ये प्रतिमर्श नस्य हे केसांच्या वाढीसाठी, त्यांचं अकाली गळणं पिकणं थांबवण्यासाठी खूप चांगला उपाय सांगितला आहे. ह्यामध्ये तुम्हाला नाकामध्ये, दोन्ही नाकपुड्यांमध्ये तेल सोडायचं असतं. ते तेल तुम्ही कुठलंही वापरू शकता, खोबरेल तेल, तीळ तेल किंवा अणुतेल. नंबर दोन म्हणजे शिरोभ्यंग. शिरोभ्यंग म्हणजे केसांच्या मुळाशी डोक्याला छान केश पदार्थांनी सिद्ध तेलाने रात्री झोपण्यापूर्वी मालिश करा. नंबर तीन म्हणजे आहारामध्ये आवळा जरूर इन्क्लूड करावा. आवळा तुम्ही कुठल्याही फॉर्ममध्ये वापरू शकता. आवळा कँडी असेल, मोरावळा असेल, आवळ्याचा फ्रेश ज्यूस घेऊन तुम्ही दिवसाची सुरुवात करू शकता. नंबर चार, प्राणायाम, ध्यान धारणा, ओंकार ह्याचा आपल्या दिनचर्येमध्ये नक्की समावेश करा. नंबर पाच अँड व्हेरी इम्पॉर्टंट, केस धुण्यासाठी अति केमिकलयुक्त शॅम्पूंचा वापर बंद करून त्याऐवजी रिठा, शिकेकाई, आवळा यांनी बनलेलं एक होममेड शॅम्पू किंवा हर्बल शॅम्पू, माइल्ड शॅम्पूचा वापर केस धुण्यासाठी करा. तुम्हाला नक्की फरक पडेल.